कोकणातल्या चिखलात सुद्धा आनंद आहे. आपण बघू शकता पाठीमागे जर हे पाहिलं तर त्या बैल जोड्या ज्या आहेत त्या चिखल नांगरणीची स्पर्धा आहे आणि या स्पी- चिखल नांगरणीच्या स्पर्धेसाठी तुम्ही ही गर्दी भर पावसामध्ये बघू शकता.
भैरीमय आणि प्रसन्न दाभोळे.
भर पावसात देखील Kokani manus या स्पर्धेचा आनंद घेत असतो.
दहा.
आणि आपल्याकडे बैलगाडा शर्यत ही वेगळी असते, फाटीतून धावणाऱ्या गाड्या असतात, परंतु इकडं हे चिखल नांगरला जातो. या बैलांचं आता सध्या ट्रायल चालू आहे, परंतु नांगरणीची जी स्पर्धा आहे ती थोड्या वेळात सुरू होणार आहे.
नितीन अनंत करंगळी दयानंद.
कोकणामध्ये गणपती उत्सव चालू आहे, त्यामुळे मुंबई असलेले चाकरमानी जे आहेत ते कोकणामध्ये आपापल्या गावी आलेले आहेत. त्यामुळं इकडे गर्दी पण तुम्ही किती मोठ्या प्रमाणावरती आहे ती बघू शकता. हा जो खेळ आहे हा कोकणच्या मातीतला खेळ अत्यंत आनंद देणारा आहे आणि हा संपूर्ण खेळ, ही स्पर्धा कशी असते, काय बक्षीस असतात, इथले काय काय नियम असतात, हे सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे.
सतीश गोपाळे दयानंद.
पण यासाठी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही माझं Sharyat गेम चेंजर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि तिथं हे व्हिडिओ पहा.